त्याचा जी पत्रकार परिषद आम्ही या ठिकाणी आयोजित केलेली आहे त्याचा विषय आहे शिवसेना नेते रामदासभाई कदम, खासदार सुनीलजी तटकरे आणि शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, आर पी I या सर्व पक्षांची एक सभा या ठिकाणी लोटे आयोजित केलेली आहे. जो गुहागर मतदारसंघातील लोटे जे गावं गुहागर मतदारसंघात खेड तालुक्यातील गावं येतात त्या गावांच्या मर्यादित ह्या सभेचं आयोजन केलं आणि त्या सर्व गावातना सरपंच, शाखा प्रमुख, शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांना या ठिकाणी निमंत्रित केलेले आहे. आणि एक जोरदार अशी एक सभा भाईंच्या नेतृत्वाखाली जे गेले अनेक दिवस कार्यकर्त्यांची मागणी आणि कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार भाईने या ठिकाणी कार्यकर्त्यांनी आग्रह केला आणि भाईंची, खासदार साहेबांची, केदार साठे असू द्या, आमचे बाबाजीराव जाधव असू द्या, यांची सगळ्यांची वेळ घेऊन आपण या से सभेचं आयोजन केलेलं आहे. या सभेसाठी मग या इकडचे तालुका प्रमुख आमचे अरविंद चव्हाण असू द्या असू द्या विधानसभा संघटक आमचे बापू चंद्रकांत चाळके असू द्या, संपर्क प्रमुख बापू आंबरे आहेत, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, आमचे दापोली विधानसभा मतदारसंघाचे खेड तालुक्याचे तालुका प्रमुख सन्माननीय सचिन धाडवे आहेत, त्यांचे तालुका सचिव आहेत. आणि ह्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी कांगणे साहेब आहेत, अण्णा कदम आहेत, जसनाईक साहेब आपल्या आपल्या परीनं त्या ठिकाणी या सभेची सभेसाठी तयारी करत आहेत. तर ह्या सभेचा उद्देश आहे सर्व शिवसैनिकांना मार्गदर्शन करणं, भविष्यात निवडणुकीचं वारं वाहू लागले त्या दृष्टीने देखील कार्यकर्ते तयारी करावेत. त्याचप्रमाणे संघटनात्मक बांधणी कशी आहे, कार्यकर्त्यांमध्ये जोश निर्माण करणं, उत्साह निर्माण करणं आणि त्यांना परत एकदा जोमाने कामाला लावणं हा या सभेमागचा उद्देश आहे. या सभेमध्ये माननीय रामदासभाई हे आपल्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करतीलच, त्याच पद्धतीनं मग गेले दोन वर्ष माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे महायुतीचं सरकार आहे या सरकारच्या माध्यमातून अनेक लोकोपयोगी कामं या ठिकाणी निर्णय घेतलेले आहेत आणि त्याचा लाभ या राज्यातील जनता घेते आणि तो लाभ जे काही निर्णय घेतले आहेत ते निर्णय लोकांपर्यंत पोहोचवावेत आणि लोकांना की हा आपला कसा म्हणजे लोकाभिमुख मुख्यमंत्री कशा प्रकारे सर्वसामान्य जनतेसाठी काम करतोय याची माहिती देखील जनतेला या ठिकाणी द्यायची. आणि त्या संदर्भात आमचं सोळा आणि सतराला कोल्हापूर येथे एक महाअधिवेशन शिवसेना पक्षाचं कोल्हापूरला झालं. त्या अधिवेशनामध्ये झालेले सगळे काही जे निर्णय आहेत ते निर्णय कार्यकर्त्यांमध्ये पर्यंत पोहोचावे हा या सभेचा आमचा प्रमुख उद्देश आहे आणि त्या दृष्टीने या सभेचं आयोजन केलेलं आहे. सर्वच कार्यकर्ते रात्रंदिवस काम करतायत आणि नक्कीच एक चांगली सभा या ठिकाणी होईल. आणि रामदासभाई कदम असू द्या, तटकरे साहेब असू द्या किंवा आमचे जे मान्यवर नेते मंडळी आहेत, हो विशेष म्हणजे ते तर चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करतीलच, पण विशेष म्हणजे आमच्या शिवसेनेची रणरागिणी प्राध्यापक ज्योती वाघमारे मॅडम या देखील या सभेला प्रमुख वक्त्या म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि मार्गदर्शन करणार आहेत. मग आमचे उपनेते सदानंद चव्हाण असू द्या किंवा चारही पक्षाचे जिल्हाध्यक्ष उपस्थित राहून या ठिकाणी मार्गदर्शन करतील. आणि म्हणून हे माहिती आपल्यापर्यंत जावी, आपल्यामार्फत ती लोकांपर्यंत पोहोचावी हाच एक उद्देश ठेवून आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषद घेतलेली आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा टाइम्स डिजिटल.